Geo Marathi, ते धडक ते धडक.
सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणारे Geo Marathi हे चॅनल आता आम्ही आष्टा, इस्लामपूर आणि वाळवा भागात सुरू करत आहोत. त्यामुळे आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. आष्ट्यात माजी मंत्री डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. माजी मंत्री डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांच्या वाढदिनी विविध उपक्रम राबवण्यात आलेत. यावेळी वाढदिवसानिमित्त आयोजित क्रॉस कंट्री स्पर्धेला स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील सातशे स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवलाय. संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे संस्थापक माजी मंत्री डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आष्टा परिसरात विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यानुसार आष्टा येथे क्रॉस कंट्री स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे पाहायला मिळाले. या स्पर्धेसाठी सुमारे साठ हजार रुपयांची बक्षिसे देखील ठेवण्यात आली आहेत. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील सातशे स्पर्धकांनी सहभाग घेतला. दहा वर्षे आणि पंधरा वर्षे वयोगटात या स्पर्धा संपन्न झाल्या. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष दिलीपराव वग्यांनी, राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले यांच्या हस्ते स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. या स्पर्धेत पुरुष गटात सांगलीचा चैतन्य मुकिंदा रुपनर हा विजेता ठरला, तर महिला गटात कोल्हापूरची सृष्टी श्रीधर रेडेकर विजेती ठरली आहे. यावेळी क्रीडा कोच भगवान बोते, वाढदिवस समितीचे अध्यक्ष प्राचार्य सुभाष पाटील, व्यवस्थापक सुनील शिंगारे, इंजिनियर नूतन हालुंडे, सुनील पाटील, बिरू बोते, धनाजी ढोले, संतोष गावडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी प्राचार्य रघुनाथ बोते, ए के पाटील, गौतम धनवडे, बिरू बोते, धनाजी ढोले यांनी संयोजन केले.
Geo Marathi, ते धडक ते धडक.